चुलीला बी मस्त जाळ लागलाय आता. आणि आपलं बोंबील मस्तपैकी भाजून घेते आई या ठिकाणी. तर मित्रांनो आता आपल्या शेडचं सगळं काम ओके झालेलं आहे. या ठिकाणी मोठं गेट मेंढरं आत बाहेर यायला जायला. शेडला दादांनी या ठिकाणी काय बांधले बघा, हे कावाळ. मित्रांनो हे कावाळ काहीतरी कावाळच म्हणतात याला. आकाचं घर कुठे? आकाचं हा इकडं. आणि तुझं तुझं घर कोणा काय तिकडं वर वय.
त्याला बडा बडा जाळ का नाही लावीत म्हणजे चांगलं तळत नाहीत. मग असं दमाड जाळात गवळ गवळ तळत्यात, खायला चव देत्यात.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता सकाळ सकाळच पाऊस चालू झालाय राव, काय कळा नाही आता पावसाचं. तर काल बी थोडा थोडा येत होता टिपी टिपी, पण आज सकाळचं म्हणजे पहाटेपासून चांगलाच लागलाय, त्यामुळं आपला शक्यतो वाडा माराडी बी जाऊ शकतो. तर आता सकाळ सकाळचं वातावरण तुम्हाला पाहिजे, चला तर मग. हो तर मित्रांनो पावसामुळं बघा <clears throat> आपला काळू बिळू बी बघा कसा बसलाय गाड्यावरती. हे पावसा पाण्याची बी लय थंडावत्यात. आणि ही आपली शेळी बघा किती चॅप्टर आहे. पाऊस यायला सुरुवात झाली आणि गळ्यातली ते दावणीची दोरी म्हणजे गळ्यातनं दोरी काढून आली, पालात बसली या. इकडं आपला पप्पू बी बसलाय बघा, पप्पू पड्याला बसलाय, दोन करड असे. मित्रांनो पावसा पाण्याची करड बिरड बी ज्यांना माहिती आहे ना बाबा, इकडं पालात यायचं लहानपणापासून सवय, ती करड बिरड बी येतात. कशी काय झोपले ते तिकडं बाकीची थंडावली. आणि ही दोन गडी मित्रांनो लहानपणापासून ह्यांना सवय आहे. म्हणजे आपली मावळातच चालती ही करड, आणि तेव्हापासून मावळापासून पाऊस आला की चाललीच पालात. पप्पू काय रे, पप्पू बी बसलाय आपला एका तणावीला. मस्तपैकी आपले आंघोळ बिंघोळ झाले मित्रांनो आत्ताच. आणि आता चहा पाणी बी झाला. म्हणलं आपल्या आता मगाशी आपण नाही का झोपतनं उठलो डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केली, तेव्हापासूनच व्हिडिओ घ्यायचा होता. पण आई म्हणली व्हिडिओ नाही, पहिली तो आंघोळ बिंघोळ करून घे बाबा, इथं पाणी तापून तापून मला पार म्हणजे ना लय टेन्शन आले या. आई म्हणले अजून तुमच्या आंघोळ बिंघोळ उशीर बी भरपूर झालता. आई लागली खावळाय, म्हणलं नाही नाही बाबा, आई म्हणते तर पहिले आपली आंघोळ करून घ्यावं. तर आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता बिष्टा ओके झाले आपले. पाऊस आला ना की अशी बऱ्यापैकी आपली मेंढरं तर उभीच राहतात बाबा. शेरडं बांधलेली बांधलेली शेरडं बिरडं बी उभे राहिले ते. आणि वायच कमी सगळीच मेंढरं बघा, एका अर्ध बसले नाही तर सगळी मेंढरं उभी राहिले ते या ठिकाणी. फार काकडून जातात मित्रांनो पावसाची. आणि हा आपला वरला कोण पाऊस लागलाय, मावळात तर पाऊस नुसती चिपळी जे वाटतं. फोन केला तर आपलं दादा म्हणलं मावळात तर लय पाऊस चालू आहे, नुसतं पाणी पाणीच पळतंय वाड्यानी. आणि तिकडून आपल्या पाऊस येतो एवढ्या म्हणजे जबरदस्त हो का. आपल्या इथं वावरात थोडं थोडं पाणी बिणी साठते, मग इकडंच एवढा येतोय म्हणल्यावर तिकडं तर मित्रांनो जोरात पाऊस असणारच, एकदम जोरात. आणि या ठिकाणी बघा आपली गोणी शेळी गेली, तिचं बाळ गेलं तिला सोडून कुठंतरी इकडं गेले बाहेर.
तो का आपलं छोटं बघा बोकाड एक मित्रांनो, ह्याच्या जोडीचा ह्याचा भाऊ मारला मध्ये, आता त्या मागेल तेच मारला. आणि एकट्याला चांगलं सणकून दूध गावते त्याच्या आईचं, खाऊन पिऊन गडी एकदम निसता आता गबगबीत झालाय गबरू. तर मित्रांनो आता आपल्या शेडचं सगळं काम ओके झालेलं आहे. या ठिकाणी मोठं गेट मेंढरं आत बाहेर यायला जायला. आणि हे बघा ही मोर्चे मोकळी जागा, हे जे समोर आहे ही सगळी मोकळी जागा, तारबीर देऊन सगळं ओके मध्ये काम ओके झालंय सगळं. हो का, इथं आपली थोडीशी खडी राहिली शिल्लक. आणि हे जे पांढरं खांब लावलेत ना त्याच्यामध्ये बघा अख्खं सिमेंट भरले. आणि हे काय यासाठी भरले तर मित्रांनो मेंढरांच्या म्हणजे ना ह्यानी लघवीनी ह्यानी हे खांब गंजू नाही त्याकरता हे आपलं त्याला पांढरं खांबाने पॅक केले शेडमध्ये. हे सगळं आपलं शेड. आणि या ठिकाणी बघा किती मस्त वाटते हे. या ठिकाणी आपला कोबा केलाय बिराडासाठी, इथं आपलं एक खोली बिराडाला एकदम जबरदस्त. आप्पा आहेत आपलं पड्याल. आप्पा कस काय झालंय काम?
हो. चांगलं झालं.
हा चांगलं झालंय ना?
चांगलं झालं.
या ठिकाणावरून आपल्याला आत बाहेर यायला जायला इथं एक गेट आहे, पुन्हा आपल्या इकडे मेंढरात जायला एक गेट, खाली मेंढरा आत बाहेर यायला एक गेट. आणि या ठिकाणी आपला दादा बघा मुरुम टाकते ते, इथं जरा वाईट चढ करते ते, या ठिकाणावरचा मुरुम काढून टाकते ते दादा. तर मित्रांनो आपल्या शेडचं बीडचं तारच याचं काम सगळं ओके झालेलं आहे, बिराडाला बी जागा झालेली आहे. तर आता आपला थोड्याच दिवसात वाडा येणार इथं आपल्या या शेडमध्ये. तर इथं आल्यावर बी एकदम मस्तपैकी आपली मेंढरं बिंढरं बसतील निवाऱ्याला. हे आपले बाबून पगो. बाबू शाळेला नाही गेला?
सकाळची होती म्हणून आम्ही नाही गेलो.
सकाळची शाळा म्हणजे आज तुम्ही शाळेला दांडी मारली होय पगू?
हा होती. काय?
दांडी मारली काय शाळेला? हा आरची कुठे आहे आपली आरची? ए पगे आरची कुठे गेली? आरची कुठे गेली?
बाबल.
बरोबर गेली, ती बी नाही गेली होय शाळेत?
जायला गेली पाण्या नाही.
पाणी आणाय गेली?
हा.
होय, आज शाळा बुडावली हो का ह्या गाड्यांनी, सकाळची शाळा होती म्हणून शाळा बुडावली म्हणते ते. शेडला दादांनी या ठिकाणी काय बांधले बघा, हे कावाळ. मित्रांनो हे कावाळ काहीतरी कावाळच म्हणतात याला. हे आपलं परवा दिवशी अमावस्या दिवशीच आपल्या दादांनी बांधले हे कावाळ इथं शेडला. काय आहे ते?
कवाळ.
कवाळ. हे आता हे बारकी चिली पिली घ्या अक्को, ओय अक्कू, ह्यांना बोलाय याय नाही. ए बोलतात कर आकोन ते बोल.
नाही.
हं? काय म्हणतात? काय म्हणतात?
काय पण.
दीदी परी.
को ए आकू आणि हे हे आपला लाडू लाडू ए ए ए लाडू, तुझं घर कुठं आहे बाई? अय बाई, तुझं घर कुठे कुठे आहे तुझं घर? होय लाडू, तुझं घर कुठे आहे बाई? हा आक्काचं घर कुठे आहे? आक्काचं हा इकडं. आणि तुझं तुझं घर कोणा काय? तिकडं वर वय. आणि आकाचं आणि बाबूचं घर कुठे आहे? बाबूचं होय बाई, बाबूचं घर कुठे आहे? बाबूचं तिकडं वरच होय. आणि तुझं आणि आकूचं इकडं खाली होय. <laughs> तर मित्रांनो का आता पाऊस उघडलाय आणि आता पाऊस उघडला ते आपली सगळी मेंढरं बसली. असा पाऊस बिऊस उघडला किंवा मेंढरांना बी बरं वाटतं. पावसा पाण्याचं लय आपलं हाल असतात, खाली चिखल, चिखलात काय आपली मेंढरं बसत नाही. पाऊस उघडला की असं उघडं बी मेंढरं बी बसतात सगळे आणि गोड वाटतं जरा नाही का. पावसाचं लय बेकार हाल असतात. मित्रांनो आपल्या या सकाळ सकाळ कशाची रेसिपी करणार आहे आई? काय बनवणार आहे आज?
आज बोंबलाची चटणी बनवणार आहे.
बोंबलाची चटणी. असं पावसा पाण्याची बोंबलाची चटणी बिटणी असल्यावर बरं वाटतं. आणि या ठिकाणी आपल्या आईने भुगल्यात काय बनवले तर या ठिकाणी बनवलाय आपला फोडणीचा भात. हा इंद्रायणी तांदळाचा आहे ना?
हा, इंद्रावण तांदळाचा आहे.
इंद्रायणी तांदळाचा एकदम आईने तिखट भात बनवलाय मित्रांनो, शेंगदाणे बिंगदाणे घालून. आपली चूल पहिली मित्रांनो का या पड्याला आपली तवली ना बारकी तिथं होती, आईने आत घेतली, पावसामुळे आत घेतली नाही.
हा, तिथं होती ती. मग तो टिपक्याचं नाही ना होत, ते चुलीत पाणी पडल्यावर होत नाही काय स्वयंपाक.
तर इकडे घेतली आता मस्तपैकी जाळ लावलाय. आता चटणी बनवायची एकदम झणझणीत. तव्यात बनवायची काय आहे?
हा, लोखंडाच्या तव्यात चांगली लागते बनवल्यावर.
खायला मस्त लागते.
आता चटणी करता बोंबील घेते या. आता हे बोंबील घेते.
आपला असं पावसा पाण्याचं बोंबील सुकट बिकट असल्यावर बरं पडतं ना.
हा, पावसा पाण्याचं आपलं पटक्यान कालवण होतं, लय बी वेळ लागत नाही कालवणाला, आपलं चटकीन होतं हे कालवण.
दो
पाऊस पाणी असल्यावर करायचं आपलं काय, पावसाच्या दिवसात हे केल्यावर चांगलं बी लागतं.
खातं बी माणूस भाकर.
हा, भाकर खात बी. आंधी मस्त नीट केलं होतं बरं, हे लय मोठं मोठं येतं ते आपलं आता असं इळ्याने वाईज बारीक चिरून घेते ना, म्हणजे चांगलं लागते ते.
बारीक बारीक खाता बी येतं.
खाता बी येतं बारकं बारकं चिरून घेतल्यावर. आता हे आणल्यावर मग गाणगुण आंधीच नीट केली या, तर ते आता चिरल्यावर मग चांगलं मीठ मसाला बी त्याला लागतो.
हा ते आपलं आणलं की त्याला नीट करायला लागतं होय.
हा, त्याला डोकी असते तर
ते डोके फिके सगळं काढायचं आणि ते असल्यावर काय कसं खराब लागतं काय?
सगळी खराब लागतं, त्याची पकाड पुकाड काढायला लागते तर.
आता हे थोडस पीठ टाकायचं ते, हे पीठ टाकून धुतलं ना बोंबील की वाशाला लागत नाही, म्हणून पीठ टाकून टाकलंय त्याच्यात.
हा, वाशाळ लागाव नाही म्हणून मित्रांनो हे आपलं बाजरीचं पीठ आहे. बाजरीचं पीठ टाकून चांगलं बोंबील धुवून घ्यायचं म्हणजे ते
बाजरीचं पीठ टाकून धुल्यावर अजिबात वजबीस लागत
हा
नाही. ते बाजरीच्या पिठाच्या ह्याच्या पाण्याने टाकून घेतलं तव्यात.
चांगलं भाजून घ्यायचं.
हा चांगलं आधी सुक्क भाजून घ्यायचं, मग त्याला चांगलं म्हणजे चांगलं तळतेत.
भाजल्यावर चांगलं. चुलीला बी मस्त जाळ लागलाय आता. आणि आपलं बोंबील मस्तपैकी भाजून घेते आई या ठिकाणी.
आता हे चांगलं कोरडं भाजून झालं. आता हे तेल टाकून चांगलं तळून घ्यायचं ते.
आपलं डबड्यातच तेल असतं मित्रांनो असं सारखं.
हा किटली असती, पण किटली काय होतंय पाटीत सांडून जाते, मग ती सगळं पाटीतला पसारा दुसतो, सगळं तेल काट होत.
त्याकरता आपलं डबड्यातच, डबड्याला एकदा दोन चाकणं लावली की टेन्शन नाही.
हा त्याला काय आपल्या गोड्याला बांधाय गावतं, एक दोरी लावली त्याला, त्या दोरीने चाललं की गोड्याला बांधून जात या.
तर या ठिकाणी आपलं मस्तपैकी बोंबील तळून घेते आई.
त्याला बडा बडा जाळ का नाही लावीत म्हणजे चांगलं तळत नाहीत मग. असं दमाड जाळात गवळ गवळ तळत्यात, खायला चव देत्यात. आता मग बडा बडा जाळ घालून लगेच होईल, पण त्याला चव नाही.
ते करपणार लय जाळ असल्यावर.
हा करपणार ना आत तसंच राहणार. हे असं गवळ गवळ चांगलं भाजत्यात मग. जुळूमुळू जाळाची वरसा रंधान होत नाही चांगलं,
मित्रांनो कोथमीर बिथमीर घातली ना आपलं कसलं बी कालवण असू द्या, या कोथमिरीने ते चांगलं चव देतं. कोथमीर टाकली,
भारी लागतं, चव येते.
कोथमीर टाकली की भारी लागतं कालवण. तर का एवढी कोथमीर टाकली आपल्या आईने आणि कोथमीर बी घेते तळून.
कोथिंबीरची सुद्धा भाजी होती एका दिवशी, कोथिंबीरची सुद्धा भाजी बनव,
हा तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपले आता मस्तपैकी बोंबील आणि कोथमीर तळून झाले. एखाद दिवशी तुमच्यासाठी आपण आई काय बनवायचे,
कोथिंबीरची भाजी.
कोथमिरीची भाजी, कोथमिरीच्या वड्या, भाजी सगळं आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार. तुम्ही आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा.
आता थोडस मीठ टाकून घेते या.
आपलं चवीप्रमाणे मीठ टाकायचं वायच.
हा, वाईस टाकायचं. लय टाकल्यावर खराट होईल, थोडं मध्यम नाही टाकलं तर आळणी होईल, कसं बी होईल.
आळणी झालेलं परवडतं पण खराट नाही का नाही, खराट खात नाही कोणी.
हा,
आळणी असलं तर वरनं मीठ गेली एखादं.
आता थोडासा अर्धा चमचा मसाला टाकून घ्यायचा आहे.
घरी बनवलेला आपल्या आईने मसाला चांगला तिखट बी असतो मित्र. आपल्या मसाल्यात सगळं चव बी असते, तिखट बी असतो, मस्त एकदम खतरनाक मसाला बनवलेला असतो आपण.
थोडस पाणी टाकायचे म्हणजे बोंबील कडक होत्यात, ते मऊ मऊ झालं पाहिजे.
तर आता या आपल्या बोंबलाच्या चटणीत थोडंसं पाणी बी टाकले आईने. नका या ठिकाणी कशी काय आपली थोडीशीच मित्रांनो चटणी आहे, पण हे थोडंसंच एकदम तोंडी लावायला चव देणार.
पहिलं कालवण केलंय ना,
या ठिकाणी आई झाकण काढ गे ही.
त्यात बटाटा केला या.
नका या आपली बटाट्याची रेसिपी झाली. मला जरा व्हिडिओ घ्यायला लेट झालतं, गेलतो जरा गावात आपलं मित्रांनो, गावात ना कोपन आणायचं होतं, कोपन आणायला गेलतो त्याकरता आपल्याला जरा आईने बनवली नाही तर बटाट्याचीच भाजी बनवली आहे असं बनवलेली दाखवली असते तुम्हाला. आणि आईला म्हणलं जाऊन दे आता तोंडी लावाय बनव आपली बोंबलाची चटणी.
आता ही आपली बोंबलाची चटणी बनवून झाली.
तयार झाली.
झाली. ठीक आहे.
तर मित्रांनो हो का पाणी बिणी आटले आणि बघा कशी काय झाले एकदम खमंग. तर मित्रांनो आपल्या आईने बघा या ठिकाणी मला बोंबलाची चटणी आणि भाकर आणि हा आपला मस्तपैकी बनवलेला बटाटा मस्तपैकी जेवण दिले वाढून. बघा कसं काय एकदम तोंडाला पाणी सुटलं असं जेवण बनवले आपल्या आईने. तर मित्रांनो आपल्या आईने दिले मला मस्तपैकी वाढून. आणि व्हिडिओ कोण काढते माहिती का, मी कॅमेरा समोर बसलोय म्हणले आपला व्हिडिओ कोण काढते, व्हिडिओ काढते आपली आई. मित्रांनो आयुष्यात पहिल्यांदा आपल्या आईने मोबाईल हातात धरला असेल आणि माझा व्हिडिओ मीच आता शिकवला आईला, असं असं पकड आणि आपला असा असा व्हिडिओ काढ. तर आपली आई आता व्हिडिओ काढते आणि आईने मला दिले जेवण वाढून. तर म्हणलं पब्लिकला खाऊन सांगावं आपल्या आईने एवढं बनवलंय जेवण तर कसं काय लागतंय हे. तर मित्रांनो आपल्या आईने जेवण बनवले म्हणजे काही विषयच नाही, एकच नंबर जेवण झाले. तर मित्रांनो आजचा आपला सकाळ सकाळचा छोटासा व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.